मित्रांनो, बघूया आता आपण कोपर खेरणे गावातील पाच दिवसाचे गणपतीचा विसर्जन घेऊन आता आरतीला सुरुवात होत आहे. गणपती बाप्पा मोरया.
कपाली केशरी गंध गजानन तुझा मला छंद. गजानन तुझा मला छंद. गजानन तुझा मला छंद. कपाली केशरी गंध गजानन तुझा मला छंद.
सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फलाची. मूर्ती जय देव जय देव. रत्नाकर गौरा तू गौरी कुमळा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, शोभतो पूर्ण पूर्वे चरणी लागला. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती. दर्शन मारते मान सावर मारते मान कामाला कर सोंड वक्र माता वरता सगळा संकष्टी पावावे निर्वावी सर्वर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मारते मान सावर मारते मान कामाला पूर्ती. जय देव जय देव.
भूधरती ईश्वरी उभा वामन रखमाई दिसविते पुंडलिकाच्या भेटी ब्रह्मा आले गा, चरणी वावे भीमा उद्धनी जग. जय देव जय देव हरी पांडुरंगा, रखमाई वल्लंबा राईच्या वल आई तुलगा. जय देव जय. तुळशी माल कंठी वर कंठी काचे पीतांबर कंठी नित्य भेटी शरण हनुमंत पूर्वी. देव जय देव गंगा हो हरी पांडुरंगा, माई वल्लंबा राईच्या आई तुलगा. जय देव जय. साला अनुचक्र पाळा सुवर्णाची कामले वरमाला गा, आई रखमाबाई राणी या सकळा वाली तो राजा विश्वासा बळ. जय देव जय देव जय गंगा हो हरी पांडुरंगा, माई वल्लभा राईच्या वल आई तुलगा. जय देव आरत्या गुरुवंश पंढरी वर्णावासी. पांडुरंगा राईच्या वल आई जुला. काही कार्तिकी भक्त जनेती व साधू जनेती, चंद्रभागे मध्ये स्नान दर्शन रामा. केशवासी नामदेव माधवासी नामदेव वाली जगपाव रंगा रखमाई वल्लभा राईच्या आई तुलगा. जय देव जय. निमित्ताला अनुचक्र चालते विष्णू ज्वाला, लावण्य सुंदर मस्तकी माळा, तेथून या जल निर्मळ वावे झुळझुळ. देव जय देव.
काही समज नाही, काही नाही समज. काय कोणता? कोण पाहिजे तुला? हा? आनंद आनंद पूजन.
हिरे जनित मुकुट शोभतो बरा, जुन जुन पूर्वे चरणी आगरा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. दर्शन मारते मानसावर मारते मा कामाला पूर्ती. जय देव जय लंबोदर पीतांबर सर्वर बंधन, सरसोंड वाक्र सावित्री नयना. साहसा माता वर्तावी सकळा, संकष्टी पावावे निर्मावी रक्षा सर्वर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. दर्शन मारते मानसावर मारते मा कामाला पूर्ती. जय देव जय लवलाती विक्राळ ब्रह्मांडी माला, विषय कंठी काळ त्रिनेत्री ज्वाला. लावण्य सुंदर मस्तकी पाळा, तेथून या जल निर्मळ व्हावे झुलझुला. जय देव जय देव जय शिवशंकरा. आरती ओ वाळू पारती ओ वाळू तुळजापूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर भोवला भोवला नेनी निशाळा, अर्धंगी पार्वती सोन्याचा माळा. चितदीचे उघड श्रीकंठ नेला, ऐसा शंकर शोभे उन्मा वेगळा. जय देव जय देव शंकरा वो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू पारती ओ वाळू तुळजापूर गौरा. जय देव जय देव. देवी देते सागर वंदन केले, श्यामादी औशी सहारा सापडले. हे तू हा सुपन पाषाण केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव शंकरा वो स्वामी शंकरा. आरती ओ वालू पारती ओ वा तुळजापूर गौरा. जय देव जय व्याघ्रामन परिमंदर सुंदर मंदारी, पंचांगन मन मोहन वाचे उच्चारी. षटकोटी देवीचे वाचे उच्चारी, भूमी दासा मदासा अंतरी.
जय देव जय देव स्वामी शंकरा. आरती ओ वाळू पार्वती ओ वाळू कपूर गौरा. जय देव जय देव. वारी वारी पडलो प्रवाही. वारी पडले परंतु ना बोले काही. पडलो प्रवाही भक्ता लागे पावली लवलाई. जय देवी जय देवी देशापासून सोडी सोडी आंबे वाचून कोण पूर्विलाशा नरहर तल्लीन झाला तुझ पंकजलेशा.
योगे
माई वल्लभा चंद्रभागेमध्ये स्नान झेंडा पताका देवल्या मूर्ती वासी नामदेव वासी राईच्या वल्लभा पावे जय देव जय देव. तिथे भक्त जन व साधू संयती चंद्रभागेमध्ये स्नान करते.
दर्शन
वासी नामदेव वासी नामदेव वाळी जय देव जय देव जय रंगा व हरिपांडुरंगा रखमाई वल्लभा राई
येई
लावरी कर
लावरी कला ठेवूनी वाट मी पाहे. आली आली
आती
पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा
माय बाप
येई
विठ्ठले माझे माऊली माझे माऊली लावरी कर
आली
निरोप पंढरपुरी आहे पंढरपुरी आहे माझा माय बाप. ये यो विठ्ठले माझे माऊली, माझे माऊली. पाये पितांबर कैसा गगनी गरडावर बैसून, गरडावर बैसून माझा कैवारी आला. ये यो विठ्ठले माझे माऊली, माझे माऊली. निर्लावरी कर, निर्लावरी कर ठेवणी वाट मी पाहे. आज अम्मा दसरा दीपवाली, अम्मा दसरा दीपवाली. विष्णुदास नामा, भानुदास नामा, दिव्य भावे ओवाळी. ये यो विठ्ठले माझे माऊली, माझे माऊली. निर्लावरी कर, निर्लावरी कर ठेवणी वाट मी पाहे. अम्मा तुझी राखाया, राखाया, कृपा दृष्टी पाहे, कृपा दृष्टी पाहे माझ्या पंढरी राया. ये यो विठ्ठले माझे माऊली, माझे माऊली. निर्लावरी कर, निर्लावरी कर ठेवणी वाट मी पाहे. डोळ्याला पाणी पदली. त्वमेव माता पिता त्वमेव. वाचा वाचा करोति यज्ञं सकल परस्मै. अष्टम विष्णु नारायण कृष्ण दामोदर वासुदेव सिद्ध माधव गोपिका वल्लभ. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे राम हरे राम. हरे रे बाप्पा मोरया रे, मोरया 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 रे बाप्पा मोरया रे.
अष्टविनायकचा अष्टविनायकचा.
जा
परत पूर्ण नाही तो.
गेल जा मी जा या रे. पा मोरया मंगल मूर्ती सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेशू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आत. जय जय रघुवीर समर्थ. मोरया मोरया मी बालकारे, तुझीच सेवा करू काय कारे. अन्याय माझे कोट्यान कोटे, मोरेश्वरा बाल आल कोटी. गणपती बाप्पा कैलास राणा शिवचंद्र मोदी, महेंद्र माता मुग्धी जलाली, तारुण्य सिंधू भव दुःखहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. हर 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 गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी जय मोरया. हा आपले कर तोंड कर.
ऐसाच ना
हा बरोबर बरोबर येईल तो विकास तो
मल्हार, ए मल्हार,
जाता जा पप्पाच्या बरोबर
नाही नाही हा तन्सी येते,
वरची सर. अरे त्या प- पाय ठेवून सर मग तू बी.
तन्सी आहे बघ.
हा जा
ए तिकडे पडशील.
जा जा काय
जा जा जा.
ये ना.
जा जा.
मोरया मोरया, लवकर या. सावकाश हा, खाली बघ. गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती, गणपती गेले जैन बरे ना.
मोरया गावाला आम्हाला.
म्हणून त्या आतमध्ये जाऊन देत नाही ना.
दहा दिवसांपर्यंत साफ करतो ना पूर्ण.
दहा दिवसाला जाम गर्दी.
नाही, दहा दिवसांनी साफ करतो ना परत.
हा, आपले दररोज साफ, दररोज
रोज सकाळची साफ, सकाळी साफ.
भरपुरातील.
सतराशे सत्तावन्न गेल्यान किती जण गेल्यान ती मग. हा.
रविवारी यायलाच नाही गावात.
तो काय पुरीवला? हा, मग तो काय पवत येते तो? हा हा या. त्यांनी या पकवा घेतला.
आपण याच्या करा.
त्यांनी केलं काय बरं त्यांनी.